Hello friends, welcome back to my channel. Me Barka Akshada Shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, आज संध्याकाळी आंघोळ केली आहे मी, कारण सकाळी शूट होतं. नाही, आज कोणतं शूट केलं नाही, एकदम छोट्या क्लिप होत्या त्या की घेतल्या नॉर्मलच आणि झोपली मी, कारण ते 1.5 तास पायांमध्ये ठेवायचं होतं, ते काहीतरी होतं ते किट, मला तर नाव आठवण नाही त्याचं. तर फूटचं आहे काहीतरी, जाऊ दे, तुम्हाला समजेलच ब्लॉग टाकल्यानंतर. तर ते केलं आणि झोपली मी. 1.5 तास बसायचं होतं, म्हणजे ते घालून काय करता नसतं आलं, त्यामुळे मी बसलेली निवांत. आणि मग त्यानंतर मी उठले आणि क्लिनिंग केलं, पोछा वगैरे मारला, आंघोळ केली, भांडी घासली, सगळं सगळं आवरलं. आणि आज स्वयंपाक नाही करत आहे, कारण सकाळचीच भाजी आणि भाकरी शिल्लक आहे, राईससुद्धा भरपूर शिल्लक आहे. सकाळी मसाले भात पण केलेला मी. तर मग रोहितला म्हणलं आज तेच खा. <laughs> आणि मग आता शुभमच्या घरी चाललो आहे आम्ही, कारण आई आणि ताई उद्या जायचे आहेत. तर त्यांना महत्त्वाचं म्हणजे मी इकडं जेवण करणार होती, म्हटलं की नाही इकडं जेवण करावं, मला असंही पिहूला पनीर वगैरे करायचंच होतं, कारण पिहूला पनीर खायची इच्छा झाली आहे, तर ते करायचं होतं मला. तर बघूया आता, शुभमला फोन केलेला मी, तर शुभम बोलला की तिकडच्या जेवायला, कारण कोणतरी अजून 2 पाहुणे आलेत त्यांच्या घरी. तर म्हणून मग आम्हीच आता तिकडं चाललोय, पण जेवण वगैरे नाही करणार. ते म्हणजे बरोबर वाटायचा विषय नाही आहे, तो खूप फोर्स करतो तिथं गेल्यानंतर नी. पण रोहितला म्हणजे कसं जास्त गोड आणि तिखट पण नाही चालत त्यांच्यात. म्हणजे त्यांची खाण्याची पद्धत कशी माहिती आहे का, एकतर खाल्लं तर खूप गोड खातेत आणि खाल्लं तर खूप तिखट खातेत. असं आपण कसं म्हणजे आमच्या घरामध्ये ना, म्हणजे माझ्या मम्मीच्या इकडं तर ना पूर्ण फॅमिली मिडियमच खाते, खूप असं साधं जेवण लागतं, जास्त झणझणीत नाही लागत. आणि रोहितला आणि मला पण, रोहितला माझ्यामुळं सवय लागली आहे मी असं मिडियम खायची, त्यामुळं मग म्हटलं की नाही इथंच आता जेवावं. रोहित जेवतोय आणि मला पण जास्त भूक नाही. मी किती वेळ झालं बोलते तुमच्याशी. तर चाललोय आता आम्ही तिकडं शुभमच्या घरी, आणि जाताना ब्लँकेट न्यायचं आहे, कारण थंडी वाजते आणि जास्त लोक आहेत ना, त्यामुळे मागितले. बट मला असं झालं की मी ब्लँकेट धुतलेलं आणि ते तसंच थंडीमध्ये पावसामध्ये धुतलेलं आणि ना ते ना व्यवस्थित सुकलं नाही, आणि सुकलं नाही त्यामुळे ना त्याचा कुमट कुमट वास येतोय थोडासा. तर देऊ का नको देऊ हा प्रश्न पडलाय. गोदडी एक आहे, तर मग आता गोदडीच नेईन. तर बघूया आता. ब्लँकेटचा खूप स्मेल येतोय, कारण मी कालच रोहितलाच म्हणजे मी कालच म्हणत होते की ब्लँकेट धुवायचं आहे मला. माझं डोकं खूप दुखतंय. मी जरा फ्रेश वगैरे झाले, मस्तपैकी केस वगैरे विंचरले आणि कॉफी घेतली. दुखतंय पण हे तरी.
इकडे मी हनुमान दंड घालत होते. तर आज मी चेंज वगैरे काहीच केलं नव्हतं, नाहीतर मी सकाळची उठलं की पहिल्यांदा तर कम्फर्टेबल कपडे घालते, ज्यांनी वर्कआउट मला करता येईल व्यवस्थित. पण आज माझी चेंज करायची इच्छा नव्हती. मी तर फक्त वरती टेरेस मुद्दामहून आवाज वाढवला माझ्या नवऱ्याने. तर टेरेसवरती ना जाऊन म्हटलं की नाही थोडा वेळ उन्हाला बसावं, मेडिटेशन करावं, कारण खूप म्हणजे माझ्या ओव्हर थिंकिंग चाललं आहे सध्या डोक्यामध्ये, त्यामुळं ट्रेस वगैरे सगळ्या गोष्टी. पण मग म्हटलं की नाही आता वर्कआउट पण करावं थोडंसं थोडंसं, म्हणजे मी योगा वगैरेच केलं, काय असं जास्त नाही, उड्या बिड्या काहीच नाही, वेट वगैरे असलं काहीच नाही उचललं. तर असे हनुमान दंड घालण्याचं खरंच मला मला स्वतःला फायदा जाणवतो. म्हणजे मी स्वतः एक ऑब्झर्वेशन केलं, कारण मी अगोदर पण घालायची ज्यावेळेस मी कामावरती जायचे. तर तुम्हाला सांगते, तेव्हा पण ना मी ना माझी ना पाठून दुखायची, कारण दिवसभर कंटिन्युअसली बसायला लागायचं त्या चेअरवरती आणि ना माझी पाठ खरंच खूप दुखायची. कपडे वगैरे वॉश करताना घरी आलं ना त्यावेळेस मशीन पण नव्हती, असं मला दम निघायचं नाही, मी उभी राहायची, उठायची, एवढी पाठ दुखायची माझी. पण जसं मी हनुमान दंड घालायला सुरुवात केली ना, सिरियसली सांगते, <coughs> माझा पूर्णपणे पेन आहे ना गायब झाला. म्हणजे ना खूप रिलॅक्स होते आपली पाठ वगैरे ना दुखायची थांबते. तुम्ही <coughs> माझा अजून खोकला गेलेला नाही. <coughs> तुम्ही खरंच ट्राय करून बघा, सिरियसली सांगते, एवढे बेनिफिट्स आहेत ना ह्याला, काही उड्या वगैरे मारायच्या नाही आहेत किंवा जास्त हालचाल करायची नाही. काय काय वर्कआउट करताना ना कंटाळा येतो, असं शरीराला जास्त ताण द्यायला आवडत नाही. बट तुम्ही हनुमान दंड खरंच घाला. डेली 25 ते 50 जरी घातले ना तुम्ही, खूप पटकन होतं. तर एक 5 मिनिट खूप झाले, 5 ते तुम्ही जर आरामात केले तरी एक 5-6 मिनिटात होऊन जाते ते. तर नक्की ट्राय करा, पाठीला एवढा आराम भेटतो ना, माझा वैयक्तिक अनुभव आहे हा. आता बघा करायचं की नाही, आता तुमच्या हातामध्ये आहे. जर पाठीचा त्रास असेल तर सिझरिंगमुळे वगैरे होतो भरपूर जणांना त्रास, तर ट्राय करा तुम्ही खरंच, 5 ते 10 मिनटं द्या.
तर फ्रेंड्स, रात्री मी शुभमच्या घरी नाही गेली, मग म्हणजे रोहितमुळं नाही गेली, कारण रोहित म्हटला मी नाही येणार, तुझी तुझा जायचं असेल तर. आणि 9 वाजले होते, कारण मी लवकर गेले असती पण रोहितमुळं थांबली. म्हटलं दोघं सोबतच जाऊ, एवढ्या लवकर तरी काय काम आहे, निवांत जाऊया. आणि रोहित मग नंतर 9 वाजता तसं बोलला आणि मला रात्रीचं म्हणजे त्यांचा जो एरिया आहे ना तिथून जायला नको वाटतं, कारण कुत्री वगैरे जर असली तर, आणि सवय नाही आहे त्या साईडला जायची, त्यामुळं भीती वाटते, म्हणून नाही गेली मग मी खाली. म्हणजे खाली जायला काही नाही वाटत, पण त्या गल्लीत जायला आतमध्ये भीती वाटते, म्हणून नाही गेली. मग आता सकाळी उठले, आता योगा वगैरे झालं, खूप वेळ झालं करते मी, कारण रात्रीपासून ना माझं फक्त हे आणि हे पूर्ण असं दुखतंय ना, खूप जोराजोरात दुखतंय. मी टॅबलेट पण नव्हती घरामध्ये ना, अजूनसुद्धा दुखतंय ते. आता थोडीशी योगा केल्यामुळे जरा माइंड रिलॅक्स झाले. तर आता चला स्वयंपाक वगैरे करायचा आहे, कॉफी पण घेणार आहे थोडीशी, कारण खूप डोकं दुखतंय माझं खूप. आणि आता अलीकडं अलीकडं ना मी खूप असं थिंकिंग करते, काय माहीत नाही काय, म्हणजे असं मला झोपेत सुद्धा विचार चालू असल्यागत वाटतं.
देवाला तर माहिती आहे सगळं.